हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघू शकता छान मस्त असा बुट्टा वर्क तुम्हाला डिझाईन दिसत असेल. आता हे कसं बनवायचं आणि कसं स्टिच करायचं हे मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. सो नक्की बघा व्हिडिओ पूर्ण. आता B7000 ह्या ग्लूने मी आरीवर्कचा जो ग्लू असतो त्याच्यानं हे चार स्टोन आहेत ना पिंक कलरचे, हे चिटकवून घेतलेले आहेत आणि ते थोडं सुकूपर्यंत थांबायचं आहे आपल्याला. आता ते पूर्ण वाळलेले आहेत, तर शुगर बीड्स घेऊन मी आता त्याला स्टिच करते. बघू शकता छान असं पूर्ण कवर करून घ्यायचं आहे स्टोनला दाखवल्याप्रमाणे आणि पूर्ण कवर करून झालं की शेवटी मग गाठ घालायची आहे. असं प्रत्येक स्टोनला आपण करून घेणार आहोत शुगर बीड्सने. बघू शकता हे तर मी शुगर बीड्स वापरलेत. तुम्ही तर छोटे ह्या साईजचे मोतीसुद्धा वापरू शकता किंवा दुसरे मणी जर रंगीत मणी हवे असेल तुम्हाला कलरफुल तर तेही तुम्ही वापरू शकता. ड्रेस किंवा साडीच्या डिझाईननुसार तुम्ही कलरफुल मणी इथं वापरू शकता. पण बघू शकता तुम्ही किती छान कॉम्बिनेशन दिसत आहे शुगर बीड्स आणि पिंक कलरचा स्टोन. सो आता बघू शकता दुसरा स्टोनसुद्धा आपला कंप्लीट झालेला आहे. आता तिसरा कवर करतोय आपण. आणि जर कोण नवीन असेल चॅनलला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असे छान मस्त व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आरीवर्कचे छान असे बुट्टा डिझाईन पाहायला मिळतील. बघू शकता आता दाखवल्याप्रमाणे तीन बुट्टा आपली कंप्लीट झालेत आणि गाठसुद्धा मारून तयार आहे. बघू शकता असेच आता हे चारी करून घेतलेले आहे. आता इथं बघू शकता एक मीडियम साईजचा मणी आणि शुगर बीड्स घेऊन छोटे छोटे बुट्टाच घातलेले आहेत. म्हणजे जे चार कोपरे निघतात ते तो भरून घेतलेला आहे. म्हणजे सुंदर असा डिझाईन तयार होतो आणि प्रत्येक बुट्ट्याला गाठ मारायची आहे दाखवल्याप्रमाणे. बघू शकता किती छान मस्त अशी आपली बुट्टा तयार झालेली आहे. ह्याच्या पुढे तुम्हाला मोठा जर बुट्टा डिझाईन करायचा असेल तर तुम्ही पुढं आणि परत त्याला डिझाईन वाढवू शकता. आता हे बघू शकता तुम्ही स्टार स्टोनमध्ये दाखवलेला आहे मी. ह्यामध्ये तुम्ही एक स्टोन, दोन स्टोन किंवा तीन किंवा चार असे स्टोनमध्ये तुम्ही करू शकता सुंदर सुंदर असे बुट्टा डिझाईन. आता इथं मोती बघा, मोतीचं घेतलेलं आहे मी. आता दोन्ही मणीच्या मधून परत धागा काढायचा आहे आपल्याला आणि सरळ पुढं घ्यायचा आहे. आता एक टाका घालायचा, परत त्याच्या पुढं एक टाका घालायचा, म्हणजे टोटली आपले इथं दोन टाके झाले. दोरावरती घेतल्यानंतर त्यात मणी घालायचा आहे, मग परत खालच्या साईडला एक टाका, परत तोच धागा धरून पुढं एक टाका घालायचा आणि आपल्याला गाठ मारून घ्यायची. सेम असं चारी कोपऱ्याला आपल्याला मोतीनं विणून घ्यायचं आहे, स्टिच करायचं आहे. सुंदर असा बुट्टा आपला दिसायला छान तयार होतो. हा बुट्टा तुम्ही ब्लाऊजवर पुढच्या गळ्याला, पाठीमागच्या गळ्याला, बाहीवर, मध्ये सेंटरला बाहीवर तुम्ही करून घेऊ शकता. खूप छान सुंदर असा बुट्टा डिझाईन तयार होतो. आणि कशी वाटली आजची व्हिडिओ आणि बुट्टा तयार करायचं, बुट्टा शिकवलेली पद्धत तुम्हाला आवडली का नक्कीच कमेंट्समध्ये सांगा मला फ्रेंड्स. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. Thank you so much. बघू शकता किती सुंदर असं कलरफुल आपला बुट्टा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स.